सर्वांना नमस्ते. आज आपण दह्यातल्या मिरच्या बनवणार आहे. तर बघा, ह्या मिरच्या आपल्याला आपल्या सबस्क्रायबरने मालेगाववरून पाठवलेल्या आहेत. तर बघा, खूप छान मिरच्या आहेत. तर मिरच्या बघा आपण स्वच्छ धुवून घेतल्यात आणि यानंतर बघा आता असं बरोबर आहे ना मध्यभागी याला कट करून घेणार आहे. तर बघा याप्रमाणे मी तुम्हाला कट करून दाखवते. आणि ह्या मिरच्या बघा आपण एकदा बनवल्या तर वर्षभर खराब होणार नाही आणि तोंडाची चवही वाढेल आपल्या. या पद्धतीने बघा अशा कट करून घ्यायच्या. हे बघा खूप छान मिरच्या आहेत ह्या आणि तिखट तिखट पण नाही आहेत आणि एकदम लांब सडक अशा बघा मस्त आहेत. हे बघा ह्या मिरच्या आपण एकदम स्वच्छ धुवून घेतल्या. यानंतर बघा अशा मध्यभागी बरोबर कट करून घेतल्या. तर दह्यातल्या मिरच्या बनवण्यासाठी बघा आपल्याला या ठिकाणी मी एक वाटीभर दही घेतलंय. यानंतर बघा एक चमचा धना पावडर घेतली, एक चमचा मीठ घेतलंय आणि यामध्ये जिरे पावडर आहे तर जिरे पावडर सुद्धा एक चमचा घेते. तर बघा थोडासा हिंग घेतलेला आहे. तर हिंग टाकल्यामुळे मिरच्या वर्षभर अजिबात खराब होत नाही, त्यामुळे दह्यातली मिरची बनवताना कधी पण हिंग टाकायचा. तर बघा आता मी या दह्यामध्ये हे सर्व जेवढे पदार्थ घेतले तेवढे टाकून घेते. ही धना पावडर आहे तर धने आपण भाजून घेतलेले आहेत आणि मग त्याची पावडर केली, तर धना पावडर टाकते. जिरे सुद्धा बघा आपण भाजूनच घेतलेले आहेत, तर जिरे सुद्धा एक चमचा टाकून घेते. चमचा मीठ आहे, हे हिंग आहे तर हिंग सुद्धा टाकून घेऊ. हे चांगलं मिक्स करून घेऊ. दही, धना पावडर, जिरे, हिंग सर्व असं मिक्स करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. हे बघा या या ठिकाणी असं एक मोठं ताट घ्यायचं आणि ताटामध्ये बघा या मिरच्या अशा घ्यायचा आपण आणि यामध्ये बघा छोटा चमचा घ्यायचा आणि या चमच्याने बघा असं मध्यभागी बरोबर आहे ना दही भरून घ्यायचं. असं याप्रमाणे बघा असं पूर्ण मिरचीमध्ये आहे ना याप्रमाणे दही भरून घ्यायचं. जेवढं दही यामध्ये बसेल तेवढं दही ना भरून घ्यायचं. मिरच्या वाळल्यानंतर एकदम अप्रतिम लागतात आणि वर्षभर टिकतात. यामध्ये आपण हिंग टाकलेला आहे त्यामुळे मिरच्या अजिबात वर्षभर खराब होत नाहीत. हे बघा याप्रमाणे असं दही भरून घ्यायचं आणि ताटामध्ये बघा सुकवण्यासाठी अशी एक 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 बरोबर अशा सर्व मिरच्यांमध्ये दही भरून घ्यायचं. छोटा चमचा घेतला तर बरोबर आहे ना त्या मिरचीच्या कापलेल्या फटीमध्ये जातो आणि पूर्णपणे दही भरल्या जातं यात. सर्व मिरच्यांमध्ये दही भरून झाले, आतून पण दही भरले आणि बाहेरून सुद्धा मिरच्यांना बघा आपण याप्रमाणे दही लावून घेतलंय. तर आता बघा हे ताट आपण असंच उन्हामध्ये ठेवून देऊ.
ह्या मिरच्या कडक उन्हामध्ये दोन दिवस वाळून घ्यायच्या आणि दही मिरची बनवताना दही एकदम घट्ट घ्यायचं, म्हणजे मिरच्या एकदम छान होतात, दही त्याला लागले जातं. तर बघा या पद्धतीने आपण अशा एकदम कडक उन्हामध्ये दोन दिवस मिरच्या वाळून घेऊ आणि मग एकदम छान होतील कुरकुरीत. हे बघा दही लावल्यानंतर ह्या मिरच्या आपण उन्हामध्ये दोन दिवस ठेवल्या होत्या. तर बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकदम कडक मिरच्या वाळलेल्या आहेत. मी एक मिरची तुम्हाला तोडून दाखवते, बघा एकदम कडक वाळल्यात. आता वाळल्यानंतर काय करायचं, एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायच्या, म्हणजे या मिरच्या आपल्याला वर्षभर खाता येतील आणि खूप छान चव लागते. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा दह्यातल्या मिरच्या बनवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.